मला गुलशन कंस्ट्रक्शन हा इलेक्ट्रिकलच्या नावाने 3 लाखाची ऑर्डर भेटलेली होती. ऑर्डर भेटल्यानंतर MSEBच्या मार्फत मला पैशाची मागणी करण्यात आली 50,000 रुपयाची. एक तर काम कर, नाही तर टक्केवारी दे. म्हणलं साहेब, हे ऑर्डरच 3 लाखाची, ह्याच्यामध्ये टक्केवारीचं काय आहे? एक तर GST 48,000 रुपये काटणार आहे, 2.5 लाखाची ऑर्डर आहे, तर तुम्हाला काय देऊ? मी छोटा आहे सर गुत्तेदार, मी तुम्हाला देऊ शकत नाहीये. नाही म्हणले, तुला काम करायचं असेल तर पैसे द्यावाच लागते, नाही तर तुला जीव काम करू देणार नाही. साहेबाला म्हणलं, मी विनंती केली, साहेब मी छोटा आहे साहेब, मला ॲडजस्टमेंट करून घ्या, करून घ्या. पण ते ऐकायलाच तयार नाही. तर त्यांनी तिथंच मला बाचाबाची चकमक झाली. चकमक झाल्यानंतर सगळे तिथले कर्मचारी लाईनमॅन माझ्या अंगावर धावून आले. म्हणले इथं नियमच आहे, एक तर पैसे भरा, एक तर पैसे द्या, टक्केवारी द्या, नाही तर काम करा, तुला माहित नाही का म्हणले. म्हणलं साहेब मला माफ करा. इतकं सांगितलं तर उलट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि मला मारहाण झाली. माझी MLC फाटलेली आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि माझ्यावरच खोटं गुन्हा दाखल करून, माझ्या वडिलाची वय 60 आहे साहेब, तुम्हाला सांगतो 60 वर्ष वय असून त्यांच्यावर 109 सारखे असे गंभीर गुन्हे त्यांनी दाखल केलेत. अहो आता तुम्हाला सांगतो काय कायदा व्यवस्था आहे. संतोष देशमुख सारख्या प्रकरणात कायद्याला एकदम वचक कायदा हा ह्याच्यामध्ये स्टिक व्हायला पाहिजे होता, पण तसं मला काय झालेलं असं दिसत नाहीये. आता माझ्याकडे राहिलेलं काय, माझी इतकी बदनामी केली पूर्ण गावात. तुमच्या 307, 118 1, 118 2, त्यांना जी वाटते ती कलम.
मला हे विचारायचंय, प्रकरण काय घडलं होतं, तुम्हाला मारहाण कशामुळे झाली, पैसे नेमके कशामुळे मागत होते?